या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, एम I D C, Solapur. संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस, शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव.
मतलब सात सात आठ वर्ष झाले. आता त्यामध्ये जे मेन प्रॉब्लेम आहे, प्रत्येक डीपीडीसी दिशा समितीमध्ये मी बोलत असतो, त्यामध्ये मेन प्रॉब्लेम काय, मी I T पार्कवर येतो, पण मी तुम्हाला सांगतो की त्यामध्ये वेळ कसं का आम्ही घेतो, है ना. सोलापूर फ्लायओव्हरमध्ये तुमचे दहा राज्य शासनचे दहा विभाग आहेत ज्यांचे जागा जे आहेत ना त्यामध्ये भूसंपादन करायचे, आणि भारत सरकारच्या केंद्र शासनचे चार विभाग आहेत, B S N L, post office, defence आणि रेल्वे, त्यांची जागा तुम्हाला घ्यायची आहे. आता डिफेन्सची जागा जर तुम्हाला घ्यायची ना, तर तो डिफेन्स आणि रेल्वेची डिफेन्स आणि रेल्वेची ती ती मान्यता माहित आहे तुम्हाला कुठे कुठून मिळणार तुम्हाला? भारत सरकारच्या कॅबिनेटमध्ये, मतलब भारत सरकारचे जे कॅबिनेट मीटिंग असते त्यामध्ये तो गोष्ट एजेंडावर आला पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला ती परवानगी भेटेल, बरोबर. मला वाटतं की त्यावेळी जर नॅशनल हायवे किंवा जे पण यंत्रणा आहे त्यांनी थोडा अभ्यास केला असता ना, तर अलाइनमेंट चेंज करून हे सगळे सेंट्रल गव्हर्नमेंटचे लँड सोडून कर राज्य शासनाच्या मिळून जाईल. आज नाही तर उद्या सीएम साहेबांना फक्त एक त्यांनी सांगितलं की मी बैठक घेतो, सर्व प्रधान सचिव आणि अपर मुख्य सचिवला सांगतो की तुम्ही कलेक्टरला जागा द्या. पण जो केंद्र शासनची जे चार जागा आहेत ना, स्पेशली रेल्वे आणि डिफेन्स, तो घेणे खूप अवघड असते, हा ना, कारण कॅबिनेटमध्ये आला पाहिजे. त्यावेळी जर थोडा मतलब शांत दिमाग से ये अगर ये किया गया होता ना, तो कदाचित त्यावेळी नॅशनल हायवेनी हे हायवे तुमच्या सेंट्रल गव्हर्नमेंटची जी जे जागा आहे किमान तो सोडून थोडा अलाइनमेंट चेंज करून काहीच तर त्यावर मार्ग काढण्यात आला असता. त्यावेळी तुमच्या बोरामणी जर तुम्ही पाहिला, कधी सँक्शन झाला होता बोरामणी?
एक दोन हजार बारा, अकरा बारा.
मतलब बारा तेरा वर्ष झाले. आता त्यावेळी जर हे थोडा एक्सरसाइज करण्यात आला होता ना की या ठिकाणी रिझर्व वन आहे आणि त्यापेक्षा जास्त तुमच्या माळलोकच्या एरिया आहे, तर तुम्ही थोडाफार त्यामध्ये अलाइनमेंट चेंज करून किंवा त्यावेळी जे मतलब रनवेमध्ये जे आलं ना तोच प्रॉब्लेम आहे. आता तुमच्या एअरपोर्टमध्ये साईडमध्ये जर आला असता माळलोकच्या एरिया, तर तुम्ही एअरपोर्टच्या एरिया तुम्ही कमी करून दिला असता की ठीक आहे बाउंड्री आम्ही इथे शिफ्ट करतो, थोडा एरिया कम हो जाए, कोई बात नाही. तुमच्या रनवेमध्ये आलाय म्हणून तुम्ही फसलाय. तर कुठलेही मोठा प्रोजेक्ट असते ना, तो I T park असो किंवा बोरामणी एअरपोर्ट असो किंवा सोलापूर फ्लायओव्हर असो किंवा एअरपोर्ट होटगी एअरपोर्ट असो, कुठलाही असो, प्रोजेक्टमध्ये लवकर फक्त आम्ही मतलब डिक्लेअर करून घेऊ की हे झालं तो झालं, एकदम वैसा नहीं होना चाहिए. म्हणून आज हे दोन मोठे आतापर्यंत फसले आहेत. I T पार्कसाठी दोन गोष्टी आहेत त्यामध्ये. एक आहे की कलेक्टरला जमीन शोधायची, जागा शोधायची I T पार्कसाठी. जागा शोधणे अतिशय अतिशय सोप गोष्ट आहे, कारण सोलापूरमध्ये मुंबईसारखं परिस्थिती नाही आहे की कुठे जागाच नाही. जागा आहे ना तुमच्याकडे, बिदरमध्ये आहे, होटगीमध्ये आहे, कोंडीमध्ये आहे, खूप ठिकाणी आहे. पण ना प्रॉब्लेम काय आहे की तुम्ही समजा की सोलापूरमध्ये I T park आतापर्यंत सुरू का नाही झाला? पुणेमध्ये एक हिंजेवाडी आहे, जे एम I D सीमध्ये शासननी सेटअप केलं इंडस्ट्री डिपार्टमेंटने. मगरपट्टा सिटी पण आहे, या ठिकाणी तुमचे I T park पण आहे आणि तुमच्या लोक पण राहतात. मगरपट्टा सिटी कोण सेटअप केले? प्रायव्हेट माणूसने केलं आहे. तर जर सोलापूरमध्ये I T पार्कचे एवढा असं असते ना की मतलब खूप पोटेन्शियल आहे, खूप पोटेन्शियल, तर आतापर्यंत प्रायव्हेट लोकनी येऊन इन्फोसिस, टी सी एस हे लोकांनी येऊन तिथे सेटअप केलं असता. सोलापूरचे काहीच लिमिटेशन्स आहेत. I T park जेही I T company आहेत, जे तुमच्या विप्रो असो, कॉग्निझंट असो, इन्फोसिस असो, जे पण I T मोठे कंपनीज आहेत ना, त्यांचे क्लायंट्स कोण असतात? मी आणि तुम्ही नाही असतात, बरोबर ना? ते आहेत कोणी कंपनी, दुसरी कंपनी आहे. मतलब मा-, माझी कंपनी आहे, मला काही माझ्या कंपनीसाठी I T software तयार करायचे, I T product तयार करायचे, मग मी इन्फोसिसकडे जातो, पैसे देतो आणि ते मला तयार करून देतात. आता ह्यांचे जे क्लायंट्स आहेत ना, जे कंपनीज त्यांच्याकडे जे त्यांचे क्लायंट्स आहेत, ते सगळे ऐंशी टक्के त्यांचे जे क्लायंट्स आहेत ते सगळे फॉरेन कंपनीज आहेत. जर फॉरेन कंपनी असल्यामुळे त्यांना इंटरनॅशनल एअरपोर्टची आवश्यकता असते, हा ना, कारण ते मुंबईमध्ये येऊन त्यानंतर फ्लाईट पकडून नाही येणार, हा ना. सो वो सबसे पहला एक बहुत बडा ड्रॉबॅक. अच्छा, जे डोमेस्टिक कंपनी त्यांचे क्लायंट आहेत त्यांना पण चांगला कनेक्टिव्हिटी पाहिजे ना. आता जर दिल्लीमध्ये कंपनी आहे त्यांच्या क्लायंट, तर त्यांना पहिले मुंबई यावे लागेल, आता त्यानंतर फ्लाईट चेंज करून यावे लागेल. हे आमच्या आणि तुमच्यासाठी म-, मला वाटते मी खूप लहान गोष्ट आहे, पण मोठे कंपनीचे जे व्ही पी असतात ना, ते अशा विचार करत नाहीत. ते पहिला विचारतात की त्या ठिकाणी इंटरनॅशनल एअरपोर्ट कनेक्टिव्हिटी आहे का नाही. दुसरा, तुमच्या त्या ठिकाणी किती फाईव्ह स्टार हॉटेल आहे, हा ना. ज्या ज्या I T कंपनीचे मोठे जे सिनियर लिडरशिपशी मी बोललो ना, इन्फोसिस, टेक महिंद्रा, विप्रो सगळे, त्यांचं म्हणणं आहे की फाईव्ह स्टार हॉटेल कितने आहे वहाँ पर, हां, किती आहे फाईव्ह स्टार हॉटेल आपल्याकडे? नाही, तो फोर स्टार आहे मला वाटतं, फोर स्टार आहे, फोर स्टार आहे. तुमच्याकडे किती मोठे हॉस्पिटल आहे, तुमच्याकडे किती मॉल आहे, किती सिनेप्लेक्स आहे, मतलब हे सगळे ना, कारण I T कंपनीचे जे एम्प्लॉई आहे ना, त्याला एक लाईफस्टाईल पाहिजे, बरोबर. आता हे जे आमचे एक आम्ही गृहीत धरला होता की आमचे जे आमचे जे लोक बाहेर गेले आहेत पुणेमध्ये, ते सगळे सोडून इथे येणार, कदाचित असं होणार नाही, है ना, कारण त्यांचे जे बाळ, त्यांचे जे मतलब मुले मुली आहेत ते खूप चांगले शाळामध्ये पुणेमध्ये आहेत, त्यांचे आई वडीलसाठी तिथे हॉस्पिटल खूप चांगलं आहे, ते एक लाईफस्टाईल आहे पुणेमध्ये, बरोबर. तर ते सगळे सोडून इथे येणार नाही कदाचित, है ना.
तर तुमच्या मी कशासाठी सांगतो की सोलापूरचे काही लिमिटेशन्स आहेत. इंटरनॅशनल एअरपोर्ट झाला, तुमच्या हे हॉटेल वोटेल बाकी लाईफस्टाईल सिटीच्या एक स्टँडर्ड झाला. तर जे तुम्ही जागा शोधणार ना, तो तुमच्या एवढा चांगला असला पाहिजे आणि एवढा मतलब चीप असला पाहिजे की I T company बाकी सगळे लिमिटेशन्सला दुर्लक्ष करून इथे यायला तयार असतील. जागा शोधणे खूप सोपं आहे. जागा शोधा, एम I D C मंजूर करेल, तो पास होईल, त्यामध्ये रोड, बिजली, पाणी सगळे डेव्हलप होईल. त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की कोणी येतच नाही आहे. सर्वात महत्त्वपूर्ण आहे की I T company या ठिकाणी आले पाहिजे. तर त्यासाठी जागा शोधण्यामध्ये आम्ही काय केलं आहे की इन्फोसिस जे पण I T companies आहेत ते स्वतः जागा नाही शोधतात I T पार्कसाठी. काही ठराविक कंपनीज आहेत जे त्यांच्यासाठी जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन जागा शोधतात. त्यापैकी एक कंपनीला डी पी एम सी मधून दहा लाख रुपये देऊन आम्ही सिलेक्ट केलं आहे. ते जागा शोधणे त्यांचे सुरू आहे. सत्तावीस ऑक्टोबरच्या नंतर ते एक वेळी येतील. त्यांना मी मोर ऑर लेस लोकेशन दिलं आहे की हे आठ नऊ लोकेशन आम्हाला आवडला, त्याच्याबद्दल स्टडी करा. ते येतील, इथे ते सर्वे करतील. पाच नोव्हेंबरपर्यंत ते आम्हाला रिपोर्ट देतील आणि त्यानंतर आम्ही एम I D सीला, इंडस्ट्री डिपार्टमेंटला तो अहवाल पाठवतो की ही जागा म्हणजे ज्यामध्ये सगळे गोष्टी मतलब रिपोर्ट आमच्याकडे आला आहे, ही जागा चांगली आहे. प्रोसेस आहे की त्यानंतर इंडस्ट्री डिपार्टमेंटच्या एम I D सीच्या एक लँड सिलेक्शन कमिटी आहे, जागा निवड समिती, ते लोक येणार आणि ते ती जागा पाहणार. त्यांचे जे चेकलिस्ट आहे तो पण आम्ही चेकलिस्ट घेतला आहे आणि तो चेकलिस्ट पाहूनच आणि हे कुरिअरच्या म्हणजे हे जे एजन्सी आहे कंपनी त्यांच्याकडून रिपोर्ट घेऊनच आम्ही अहवाल सादर करणार. नंतर त्यांच्याकडे अहवाल जाईल तर ते पण सांगतील की आमच्या चेकलिस्टमध्ये तर सगळे ओके आहे जे तुम्ही जागा तयार केलं आहे. त्यानंतर त्यावर बिजली, पाणी हे सगळे तयार करण्यासाठी जे पैसे लागतील ते कॅबिनेटमध्ये मंजूर होईल आणि त्यानंतर तिथे कन्स्ट्रक्शन सुरू होईल. पण आय हे सगळे केल्यानंतर I T company तिथे यायला तयार असते. ते तर जागा चांगली असली पाहिजे. दुसरा, तुमच्या टियर टू जे सिटी आहे ना, ते आज आजपर्यंत भारतमध्ये ठराविक शहर आहेत जे टियर टू सिटी आणि I T companies तिथे I T park चांगला सुरू आहे. भुवनेश्वर आहे, एक म्हैसूर आहे, नागपूर पण आहे, पण नागपूर थोडा मोठा सिटी झाला, बरोबर. मी माझ्या टीम भुवनेश्वरला पाठवलं तर दोन तीन ऑक्टोबर तिथे जाऊन ते फुल स्टडी केलं त्यांनी की भुवनेश्वरमध्ये ओरिसाच्या I T पॉलिसीमध्ये काय काय अशी वेगळी गोष्ट आहे, टॅक्स सबसिडी असो, पॉवर टॅरिफ असो किंवा टॅक्स ब्रेक असो, जे पण गोष्टी असतात जे आमच्या ठिकाणी नाही आहेत, त्याच्या हवाला मी शासनाला पाठवणार की जर तुम्हाला इथे I T park सुरू करायचे तर हे सगळे गोष्टी पण आम्हाला द्या. उदाहरणासाठी ओरिसामध्ये सहा रुपये पर युनिट आहे बिजली वीज, आमच्याकडे ते अकरा किंवा बारा रुपये युनिट आहे. खूप मोठा तफावत आहे. आता म्हणून एन टी पी सीशी माझी चर्चा झाली, त्यांचे म्हणणं आहे की तेरा मेगावॉटच्या आमच्या सोलर पॅनल तयार आहे, दोन तीन महिन्यात तो कनेक्ट होईल ग्रीडवर आणि ते आम्ही तुम्हाला साडेतीन ते चार रुपयामध्ये विकू शकतो. तो जर अग्रीमेंट झाला ना तर I T कंपनीसाठी एक हे होईल की ठीक आहे, ते पॉवर पर मतलब थोडंसं चीप आहे, इथे जमीन पण खूप स्वस्त आहे, खूप चीप आहे, जागा पण चांगली आहे, त्यानंतर ते येतील, बरोबर. पॅरलली एक I P S असतात, इन्व्हेस्टमेंट प्रमोशन एजन्सीज, ते काय करतात की ते प्रत्येक I T park Hinjewadi, Hadapsar, Bombay, Bangalore, Hyderabad जाऊन ते सांगणार की सोलापूर I T पार्कमध्ये अमुक अमुक प्रकारचे सोयी सुविधा आहे, पॉवर चीप आहे, जमीन चीप आहे, ते लोकांना इथे आणतील. कारण की मी तर जाणार नाही वेगवेगळ्या ठिकाणी, शासकीय लोक तर जाऊ शकणार नाही, बरोबर. तर हे सगळे केल्यानंतर I T company येतील, नाहीतर होणार काय माझ्यासाठी बघा, माझ्या तीन चार पाच ते सहा महिने मॅक्सिमम इथे आहेत ना. मी एक जागा इथे देऊन टाकली, हल्ला झाला की कलेक्टर साहेबने I T park पण सुरू करून दिला, एअरपोर्ट.
दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त अकराशे नव्याण्णव रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग चारशे नव्याण्णव रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C Solapur. Mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस किंवा शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव. आजच भेट द्या.